G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
पानिपत शौर्य स्मारकाच्या विकासासाठी महाराष्ट्र शासनाचे सर्वतोपरी सहकार्य, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मराठ्यांनी राष्ट्र संरक्षणार्थ पानिपतच्या युद्धात जीवाची बाजी लावून लढा दिला. या युद्धाच्या शौर्य स्मारकासाठी महाराष्ट्र शासन सर्वतोपरी सहकार्य करेल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पानिपत इथं दिली. पानिपत युद्धाला दोनशे चौसष्ट वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं पानिपत येथील काला आम परिसरात आज मराठा शौर्य दिनाचं आयोजन करण्यात आले. मराठा वीर योद्ध्यांना अभिवादन करण्यासाठी गत एकोणीस वर्षापासून पानिपत शौर्य समितीच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. याप्रसंगी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव, केंद्रीय क्रीडा तथा युवक कल्याण राज्यमंत्री रक्षा खडसे, राज्याचे राजशिष्टाचार तथा पणन मंत्री जयकुमार रावल, माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे, खासदार राजाभाऊ वाजे आणि हरियाणा शासनाचे अधिकारी, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की या युद्ध मोहिमेतून त्याकाळी बरंच काही शिकता आलं. त्यानंतर झालेल्या अनेक मोहिमा मराठ्यांनी जिंकल्याच नाही तर अटकेपर्यंत झेंडा फडकवला. छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राला जाती पातीपलीकडे देशासाठी लढण्याची दिलेली शिकवण मावळ्यांनी पाळली आणि म्हणून दिल्लीचे तख्त मराठ्यांनी एकेकाळी राखलं. ही एकीची शिकवण कायम ठेवून विकसित महाराष्ट्र आणि भारत घडवूया, असंही ते म्हणाले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सशक्त भारत परिवार, मराठा सेवा संघ, हरियाणा समस्त धानक मराठा समाज, धनुष्यधारी धानक समाज, मराठा उत्थान समिती, मुदगल चेतना परिवार, चॅरिटेबल ट्रस्ट, छत्रपती शिवाजी महाराज वेलफेअर संघ, पानिपत सार्वजनिक मराठा गणेश मंडळ यांनी प्रयत्न केले. महाराष्ट्र, दिल्ली आणि पानिपत इथून मोठ्या प्रमाणावर नागरिक उपस्थित, खास करून ऑस्ट्रेलियातूनही काही नागरिक आवर्जून उपस्थित. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G T V Maharashtra news. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.